कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल की तुम्हाला बोलले होते नवरीच्या स्वागतासाठी ही तयारी चालू आहे. तर तुम्ही बघताय ते समोरून सगळं DJ, परत हलगी वाजवणार असं सगळं काही लावलं होतं आणि नवरीचं स्वागत चाललं होतं. तर असं सगळं होतं आणि पाठीमागं या सगळ्याच्या डीजेच्या वगैरे पाठीमागं नवरीच्या आणा गेलेल्या सगळ्या गाड्या होत्या. आणि घरासमोर बघितलं असेल सगळ्या भाऊजया वगैरे नवरीच्या स्वागतासाठी आवरून वगैरे ओवाळायला ताट वगैरे करून उभारल्या होत्या. आणि बघा DJ पण चालू होता आणि पाठीमागं हलगी पण वाजवणारे होते. तर इतका आवाज मोठा होता आणि ते जर तुम्हाला आवाज तो जर तुम्हाला दाखवला असताना तर खूप काहीच ऐकायला आलं नसतं, म्हणून या व्हिडिओला मी व्हॉइस ओव्हर करते. तर ही पुढची गाडी जी आहे ती नवरी त्या गाडीमध्ये आणली होती. तर अशी भरपूर गाड्या गेल्या तिला आणण्यासाठी आणि मस्त स्वागत केलं. आणि हा आहे वरातीच्या दिवशीचा व्हिडिओ, म्हणजे अगोदरच्या आदल्या दिवशीच वरात देव गावदेव वगैरे असं तिचं आणि म्हणजे माझ्या भावाचा मुलगा जो नवरदेव त्याचं केलं होतं. तुम्हाला जाऊन नवरी बघायला भेटेल, खूप छान आहे दिसायला आणि स्वभाव पण छान आहे आणि शांतही खूप आहे. बघा ही आहे नवरी, हिरव्या साडीमध्ये आहे. तर छान तिचं सगळ्यांनी मस्तपैकी स्वागत वगैरे ओवाळून वगैरे केलं. तर अशी मस्त अशी तिच्या माहेरच्यांनी एवढी मोठी दुरडी भरून शिदोरी वगैरे पाठवून दिलती. आणि झालं असं की लग्न हळदी साखरपुडा हा एका दिवशी होता, त्यामुळं आदल्याच दिवशी नवरदेव नवरीची गावदेवासाठी वरात काढली होती. त्यानंतर संध्याकाळी आंघोळीसुद्धा याच दिवशी घालून घेतल्या होत्या, कारण लग्ना दिवशी सगळं एकाच दिवशी कार्यक्रम असल्यामुळं सगळं शक्य होणार नव्हतं. पहिली जुनी पद्धत आहे बघा की हळदी झाल्या की सकाळ सकाळी आंघोळ्या घालायचे, नंतर संध्याकाळी पण नवरी घेऊन आले की आंघोळ घालायचे. तर तो सगळा कार्यक्रम आम्ही याच दिवशी सगळा करून घेतला होता. आत्ता जी गुलाबी पदर आहे ती ओवाळलं, ती आहे सगळ्यात छोट्या भावाची बायको. ही बघा आता समोर दिसतीये तुम्हाला, आणि ही भावाची मुलगी आहे. असं सगळ्यांनीच अगदी छान असं तिचं स्वागत केलं मस्त असं. आणि इकडं हलगी तर वाजवायची चालूच होती, तिकडं DJ वगैरे होता आणि इतके तिचे मित्रमंडळी वगैरे आले होते ना, म्हणजे अगदी माझ्या लहान भावाचं लग्न झाल्यानंतर 13-14 वर्षांनीच आमच्या ह्या शिंदे परिवारात आता हे लग्न होतं. त्यामुळं खूप असं सगळेजण उत्सुक होते या लग्नासाठी, कारण इतक्या वर्षानंतर 13-14 वर्षानंतर घरातलं लग्न म्हणल्यानंतर त्याचा आनंद काही वेगळाच असतो आणि घरातल्या लग्नाची एन्जॉय करायला एक मज्जा एक वेगळीच असते. तर अशा पद्धतीनं सगळे कार्यक्रम एकदम छान चालले होते. आता ओवाळत आहे ती आहे माझ्या मोठ्या भावाची बायको. तर असं सगळ्यांनी कारण ओवाळून वगैरे घेतलं आणि त्यानंतर तिचं घरात मस्त असं सगळ्यांनी स्वागत वगैरे केलं. त्यानंतर मला तिच्यासोबत एक रील शूट करायची होती, ती केली.
ज्या मुलीच्या नशिबात शिंदे पाटलाची लेक म्हणून यायचं लिहिलेलं नसतं त्यांना देव दुसरी संधी देतो. शिंदे पाटलांची सून म्हणून यायला हॅशटॅग शिंदे पाटील वाजवा.
त्यानंतर मस्त असं घरात तिचं स्वागत झाल्यानंतर तिला देवाची आरती वगैरे करायला लावली, कारण तिचं घरातील पहिलं पाऊल होतं. आणि मस्त असं शूट पण केला, व्हिडिओ शूटिंग काढली तिची छान अशी पूजा वगैरे करताना, पाया पडताना जुन्या पद्धतीने एकदम छान असं केलं. आणि आता बघायला मिळेल डीजेचा गोंधळ.
आहे की मगाशी ओवळ्या केलेलं असेल की. आरती ताट केलेलं आहे का? आई हा तर हळदीचं तेव्हा करतात ना, आधीच करायचंय. उद्या उद्या सकाळ सकाळ हळदीत म्हणून आत्ताच करायचंय.
टोपी नको आता, कशाला आंघोळ घातल्यावर
मिरवणुकीला किंवा वरातीला नेण्या अगोदरच बघा त्यांना छान अशा आंघोळ्या वगैरे घालून घेतल्या.
संगीता ये की तू बाई. ए गाणं कुठं रे?
अरे तो आबाला अक्षयला घाल, अक्षयला तू घाल, ती हिला घाल.
आबाला अक्षयला घाल, ए नवरीच्या तेवढं डोक्यावर होतो ना.
हा निघतोय निघतोय.
गाणं म्हण की काय तरी मंत्र फिंत्र रे. काकी ये की तू.
बहिणीच्या वाता वाता वाता.
ना ना चान्स घालवला तुम्ही आता.
माझा मोठा भाऊ आहे, मोठा भाऊ उजडलोय बाळा तू इकडं. पत्रिकेत डिग्री टाकली MCM.
यंदा कर्तव्य आहे.
आणि ही तर सुविता पत्नी पण उभारली बघा त्याची, तरी पण आहे अजून एकाची होऊ शकतं आणि इच्छा आहेच त्याला प्रबळ.
कोणाची?
तुझी लग्न करायचं म्हणलं पत्रिकेतल्या डिग्र्या बघून ह्यांना एक एक बघा.
देणार नाही कोण, चंद्र आलाय डोक्यावर.
आवाज बंद केला मी, म्यूट केला, कारण खूप मोठा आवाज आहे थोडासा तुम्हाला ऐकण्यासाठी सुरुवातीला ठेवला आहे. असं छान संध्याकाळी बघा वरात काढण्यात सुरुवात झाली होती आणि मस्त लाईटिंग वगैरे केलं होतं.
बोलल का नाही माहित आहे. काका मलाच म्हणत होत, तुला ताप देतो का ग?
हा,
हा.
हे माझे 2 नंबरचे आहे ना काका.
हा.
हा, तर आता ज्या भावाच्या मुलाचं लग्न आहे त्याचे आजोबा थोरले होते. हे माझे 2 नंबर चुलते आणि माझे वडील 3 नंबर होते. तर असं आहे. आणि इकडं बसलाय माझा भाऊ 2 नंबरचा आणि इकडं बसली भाऊजे. काका आमचं भांडते तिला तुझ्या पोराच्या लग्नात मला बोलशील का नाही? <laughs> किती वय चालू आहे काका तुमचं आता?
नाही खरं तू काय म्हण हा 86.
86. आमच्या काकांना आता 86 वय चालू आहे आणि मिलिटरीत होते, मिलिटरीत.
बघा मस्त अशी आता मिरवणूक चालू झाली. रथ बोलवला होता, DJ, laser light वगैरे खूप काही ते अरेंजमेंट केली ती. आणि लहान मुलांना किती उत्सुकता असते ना, ते नवरा नवरी राहिले बाजूला, पण यांनीच रथ अगदी गच्च भरून टाकला, सगळेच चढून बसले होते. माझ्या भावाची, माझी मुलं, परत त्याच्या नवरदेवाच्या मामाची मुलं, अशी सगळीच त्या रथामध्ये समोर बसले होते सगळे. त्यांना लहान मुलांना या गोष्टींचा फार आनंद आणि छोट्या छोट्या गोष्टीची किती उत्सुकता असते. आणि खरंच माणसाने प्रत्येकानेच अशा छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधला ना तरच आनंद मिळतो, नाहीतर मग कुठंच आपल्याला आनंद सापडणार नाही. आणि अशा पद्धतीने तिचे मित्रमंडळींचा, माझ्या मोठ्या भावाचा, सगळ्यांचा मस्त असा डान्स चालू होता. सगळेच अगदी एन्जॉय करत होते आणि खूप वेळ म्हणजे रात्री 11 वाजेपर्यंत मिरवणूक चालली होती. त्यानंतरच मग मी 12ला तिथून रिटर्न घरी आलते.
अगं महेश बाबा काय पाहिजे होतं.
कृपया साऊंडच्या गाडीचे ड्रायव्हर कुठे असतील त्यांनी साऊंड बशी यायचं. साऊंडची गाडी पुढे न्यायचंय.
विजय शेठ काळे साऊंडशी संपर्क साधायचा आहे. Don't forget, one of the best, number one.
उद्याचा छान असा व्लॉग येईल लग्नादिवशीचा सकाळचा, तर तो बघायला विसरू नका. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.